हाजी अब्दुल बाबा यांच्या समाधीवर जमा होणारा पैसा थेट त्यांच्या वंशजांकडे जात असल्याचा गंभीर आरोप संग्राम जगताप यांनी केलाय. त्यांच्या मते हा प्रकार बेकायदेशीर असून या पैशांचा ताबा सरकारकडे असायला हवा. संग्राम जगताप यांच्या या वक्तव्यानं शिर्डी परिसरातील वातावरण ढवळून निघालं होतं. दरम्यान या विधानावर मुस्लिम वेलफेअर असोसिएशननं तीव्र प्रतिक्रिया नोंदवत संग्राम जगताप यांना खरमरीत पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी जगताप यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आरोप केलाय. असोसिएशनच्या मते शिर्डी परिसरातील हा मुद्दा संवेदनशील असून धार्मिक भावनांशी संबंधित आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यामुळं शांततामय वातावरण गढूळ होण्याची शक्यता आहे. पत्रात असंही म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा पक्ष असल्याचा दावा करत असला तरी पक्षाचे आमदार अशा वादग्रस्त विधानाद्वारे धार्मिक तेढ निर्माण करतायत. मुस्लिम वेलफेअर असोसिएशननं हा मुद्दा सरकार दरबारी मांडण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळं या प्रकरणाला आता आणखी गांभीर्य प्राप्त झालंय. मुस्लिम वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष सलीम सारंग यांनी संग्राम जगताप यांना आवाहन केलंय की स्थानिक नागरिक आणि शिर्डी संस्थान या प्रकरणावर योग्य तो निर्णय घेऊ शकतात. त्यांनी जगताप यांना जाणीवपूर्वक धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या कृतीपासून दूर राहण्याचा सल्ला दिलाय. तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी पूर्णतः संग्राम जगताप यांच्यावर असेल, असंही पत्रात नमूद करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.